बीजेपी सरकारने इथं काहीच सुधारणा केलेली नाहीये.
स्वच्छ शहर म्हणते ना, पण गल्ली जाऊन बघा ना तुम्ही, स्वच्छ आहे का कसं आहे ती. गल्लीमध्ये चालूच आहे कचरा अजून.
भाजपच्या राज्यात काही कर नाहीये.
ते रात्रभर कुत्री सगळीकडे कचरा पिशव्या वगैरे पार इथपर्यंत आणतात आमच्या दारापर्यंत कचऱ्याचा.
कुणी लक्ष देत नाही, काही नाही. आम्ही सांगितलं तरी कोणी येत नाहीये.
भाजपकडून जर आपण विचार केला तर समस्या ह्या वाढत गेल्या.
महापालिका जी जाहिरात करते तिथे फक्त एक तास पहिले झाडू मारला जातो, नंतर मग तिथे शूटिंग काढले जाते.
कचऱ्याची काही समस्या इथे सुटलेली नाही. टायमावरती गाडी येत नाहीये, लोकांच्या दारात कचरा साठलेला असतो.
कचऱ्याची समस्या मी काय विचारूच नाही, सगळा भोंगळ कारभार झाले.
नमस्कार, मी अरविंद कर, महाराष्ट्र कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. महापालिका निवडणुकीचं रणधुमाळ जे आहे ते सुरू आहे आणि येत्या 15 जानेवारीला मतदान होणार आहे. सगळीकडे प्रचार सभा, प्रचार फेरी सुरू आहेत, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, परंतु जनतेच्या मनात नक्की काय आहे? खरंच ग्राउंडवरच्या समस्या सुटल्यात का? आपण सध्या आहोत भक्तिशक्तीमध्ये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतला हा महत्वाचा एरिया आहे आणि कचऱ्याची समस्या जी आहे ती या भागात मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण याचबद्दल नागरिकांकडनं जे आहे ते जाणून घेणार आहोत. खरंच गेल्या 5 वर्षात कचऱ्याची समस्या सुटली का? नागरिकांना याबद्दल काय त्रास झाला आणि नागरिकांची नक्की यावर काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊ.
5 वर्षांमध्ये बीजेपी सरकारने इथं काहीच सुधारणा केलेली नाहीये. रस्त्यावरती जे कचरा, इथं पण तुम्ही जर का आता शूटिंग बघितलं तर कचरा आणि कचरा आणि कचरा दिसतोय फक्त.
इलेक्शन यायला तेव्हाच पुढे रोजच्या रोज सकाळी साफसफाई चालू झाली, नाही तर कधीच साफसफाई नव्हती का काय नव्हती. आता तो इलेक्शन आलं म्हणजे तुम्ही साफसफाई चालू करा, त्यात मजा नाही ना.
महापालिकेकडनं आता स्वच्छता मोहीम, स्वच्छता शहर असं जाहिरात केली जाते.
काय नाही, बाप काय सगळं आहे ते. भाजपच्या राज्यात काही कर नाहीये. सत्ता परिवर्तन झालंच पाहिजे.
काय किती कचरा झाला? राजकीय कचरा सोडून द्या.
कचरा काय, कचरा कचरा सगळा. काय पाणी सोडलं तर लाईट नसती, लाईट सोडलं तर पाणी नसतं.
कचरा उचलला जातो का?
नाही, कसला कचरा, सगळा कचरा ते हे सगळे आमदार खासदार कचरा.
खूप प्रश्न उभे राहिलेत. आता पूर्ण वार्डामध्ये एवढा कचरा झालेला आहे. शाळेला जाणारी येणारी मुलं, आता खाली तुम्ही बघू शकता दवाखाना आहे, सरकारी दवाखाना. सरकारी दवाखान्याच्या बॅग म्हणजे गेटच्या शेजारीच कचऱ्याचा मोठा रोज ढीग लागतो, त्यावर काहीतरी केलं पाहिजे.
प्रभागात कचरा
कचरा कचऱ्याचा आहे, पण अजून कचरा पडला दिसतोच ना, कचरा आहेच.
पण महापालिका तर म्हणते स्वच्छ शहर आहे.
स्वच्छ शहर म्हणते ना, पण गल्ली जाऊन बघा ना तुम्ही, स्वच्छ आहे का कसं आहे ती. गल्लीमध्ये चालूच आहे कचरा अजून.
सगळीकडेच कचरा आहे. महापालिका तर पण जाहिरात करते का स्वच्छ शहर म्हणून, मग ती काय जाहिरात खोटी म्हणावी की खरी म्हणावी?
महापालिका जी जाहिरात करते तिथे फक्त एक तास पहिले झाडू मारला जातो, नंतर मग तिथे शूटिंग काढले जाते.
ची समस्या तर आहेच आहे. आम्हाला काय वाटतं, हे रोडला रात्रीचा कचरा खूप येतो, कुत्री सगळी कचरा बाहेर काढतात. तर आमचं असं म्हणणं आहे की रात्रीची जर कचऱ्याची गाडी तिथं ठेवली तर त्याच्यामध्ये कचरा टाकला जाईल. कारण मुली आहेत, आता ज्या आहेत मुली, तर त्या सकाळी कामाला जातात, तर त्यांना जमत नाही. सकाळी 7, 7, 7:30ला गाडी आली तर त्यांना टाकायला जमत नाही. तर रात्रीच्या मुली आल्या कामावरनं तर त्या गाडीमध्ये त्या कचरा टाकतील.
कचऱ्याची सगळ्यात मोठी समस्या अस्वच्छता एवढी आहे, आमचे डक एवढे भरले जातात, त्याच्यामुळे अस्वच्छतेचा एवढा प्रकार आहे, त्यामुळे लोकांच्या आरोग्यावरती प्रश्न येतो.
नियोजन शून्य कारभार आहे पूर्ण. कुठं पण जावा तुम्हाला सगळे कचराच कचरा दिसणार. एवढा कचरा आहे की तुम्ही विचार नाही करू शकत. सकाळी बघितलं ना तुम्हाला इथं 2 टेम्पो पण कचरा भेटेल तुम्हाला इथं. इथं अजिबात काही कारभार नाही, अजिबात म्हणजे एकदम गलतान कारभार आहे.
शहर स्वच्छ आहे अशी जाहिरात केली प्रशासनाने, तुम्हाला काय वाटतं, खरंच पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ आहे का?
नाहीये, नाही.
नाहीये. कचऱ्यामुळे आरोग्याचे प्रश्न होतात, त्याचं काय?
आहे मच्छर वगैरे आहेच ना अजून, मच्छर वगैरे चावतात सर्वांनाच.
थोडक्यात म्हणजे सत्ता परिवर्तन 17ला झाल्यानंतर.
सत्ता परिवर्तन झाल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये जी अवस्था आता आहे ती अवस्था पहिली नव्हती. आता मध्येच जर सत्ता चेंज झाल्यानंतर कामं थांबतात, सगळे कामं 12 वाजले. सत्ता आणि सत्ता जी आली ज्यांची आत्ता त्यांच्याकडून कामं होत नाहीये.
कचऱ्याची काही समस्या इथे सुटलेली नाही. टायमावरती गाडी येत नाहीये, लोकांच्या दारात कचरा साठलेला असतो.
घाण होती सगळी माळावर, कुणी लक्ष देत नाही, काही नाही. आम्ही सांगितलं तरी कोणी येत नाहीये.
आणि आता तर काहीतरी नवीनच चालू केलंय, रात्रीचे ते झाडायला येतात. ऍक्च्युली रात्री सर्व लोक गाड्या पार्किंग करतात आणि त्या गाड्यांच्या खाली जी घाण असते हे रात्री झाडून जातात आणि ती घाण तशीच राहते आणि सकाळी मग ती वाऱ्याने उडून सगळ्यांच्या घरात दारात ती घाण येत असते.
कचऱ्याची समस्या तर तुम्ही काय विचारूच नका, सगळा भोंगळ कारभार झालेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपकडून जर आपण विचार केला तर समस्या ह्या वाढत गेल्या, कमी झाले नाही. सगळ्यात कचऱ्याचा तर 100% प्रश्न आहेच. स्वच्छता ही आपल्या इथं होतच नाहीये.